दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ते दीड वाजेच्या दरम्यान लिम्पस क्लबजवळ आरबी दोन ऑब्लिक नऊशे अठ्ठावन्न A north colony area Bhusawal या ठिकाणी घरफोडी झाल्यानं भुसावळ शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपिताचा शोध घेणेकामी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी घटनास्थळाचं निरीक्षण केलं असता घटनास्थळाच्या बाजूस असलेले घर हे दहा दिवसांपासून बंद होतं. परंतु सदर घरात चोरी झाल्याचं दिसून आलं नाही. सदर गुन्ह्यातील फिर्यादीच्या घरात कुलूप हे तुटलेलं नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक यांनी फिर्यादीच्या घरातील लोकांना सदर घरफोडी चोरीबाबत सखोल विचारपूस केली असता फिर्यादीची आई नामे शर्मिला चंद्रमणी शिंदे यांना काही दिवसांपूर्वी जुगार खेळण्याची सवय जडल्यानं त्यांनी घरातील रोख रुपये व सावकाराकडून घेतलेले पैसे हे जुगारात हरल्यानं ते पुन्हा जुगार खेळून जिंकण्याच्या अमिषानं तिनं घरात कोणास काही एक न सांगता त्यांनी त्यांच्या घरातील त्यांचे तसंच त्यांच्या आईचे सोन्या चांदीचे दागिने हे त्यांनी बुलढाणा अर्बन कॉपरेटिव्ह बँक शाखा भुसावळ इथं तारण ठेवून त्यावर गोल्ड लोन घेऊन सदर पैसे जुगारात आईच्या आजारपणात तसंच घर खर्चात झाल्याचं त्यांनी सांगितलं. काही रोख रक्कमसुद्धा त्यांनी जुगारात खेळण्याची वापरल्याचं सांगितलंय. तसं सदर घरफोडी चोरी झाल्याचा बनाव करून फिर्यादी चेतन चंद्रमणी शिंदे यांना सांगितल्यानं त्यांनी सदरबाबत भुसावळ शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून गुन्हा दाखल झाला आहे. शर्मिला चंद्रमणी शिंदे यांनी बँकेत तारण ठेवलेले सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या पावत्या बँकेकडून प्राप्त करण्यात आल्या. अशा प्रकारे खालील नमूद स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी तसंच पोलीस अंमलदार यांनी त्यांचे तपास स्रोत वापरून चौकस बुद्धी वापरून सदर गुन्ह्यातील आरोपी शर्मिला चंद्रमणी शिंदे व एकोणपन्नास राहणार आरबी दोन ऑब्लिक नऊशे बावन्न north colony area Limpus club Bhusawal ही स- निष्पन्न करण्यात आलाय. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते अपर पोलीस अधीक्षक जळगाव, संदीप पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, सहाय्यक फौजदार Ravi Narwade, police head constable Gopal Gavhale, police head constable Sandeep Chavan, चालक पोलीस कॉन्स्टेबल महेश सोमवंशी सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी केली. RB न्यूजसाठी मलिक शेख चाळीसगाव.